हॅलो हाय नमस्कार, चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मला जायचं होतं आज हॉस्पिटलमध्ये. तर माझी जे अक्कल दाढ असते ना ती काढायची आहे. आता सगळ्याला ती येत नाही, एखाद्यालाच येते असं म्हणतात, मला एवढं काय आयडिया नाही. पण जेव्हा डॉक्टरनं सांगितलं की तुला ते काढावंच लागेल, मला त्याचा त्रास काहीच नाही, पण ते बोलले की पुढं चालून तुला त्रास होऊ शकतो. तर आमच्या आहोंचं म्हणणं आहे की पुढं त्रास होण्यापेक्षा आता काढलेलं बरं नाही का, मग चल आत्ताच आपल्याला काढायची आहे. तर आम्ही हॉस्पिटलला जातोय, त्याच्याबद्दल काहीच आयडिया नाही कसं होणार काय होणार, म्हणजे मी पहिल्यांदाच काढते, मला त्याचं कसं त्रास होतोय ते सुद्धा माहिती नव्हतं. पण ते बोलले की चल ते काढणं गरजेचं आहे ना, आपल्याला काढावंच लागेल, म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये जातोय. तर त्याच्यानंतर मला ब्लॉग शूट करता येईल की नाही, बोलता येणार की नाही ते पण मी सांगू शकत नाही. का तर म्हणजे ताईची काढलेली आहे तर ते बोलतात की बोलता येत नाही म्हणून त्रास खूप होतो असं तसं, म्हणून म्हटलं चला आजची रुटीन तरी तुमच्यासोबत शेअर करावा. म्हणजे मी हॉस्पिटलमध्ये तर जातेच आहे, ते काही रुटीन नाही माझी, तरी पण म्हटलं चला सगळं काही तुमच्यासोबत शेअर करावं. आता तुम्ही माझी फॅमिलीच आहे, तुमच्यापासून तर दुसरं म्हणजे लपवणं किंवा न दाखवणं असं माझ्या लाईफमध्ये काहीच नाही. जे आहे ते रीलमध्ये मी तुम्हाला सगळं काही दाखवून देते. तर आता आम्ही निघतोय. राजूचे पप्पा आत्ताच ऑफिसमधून आले, 2 वाजता आम्हाला बोलवलेलं होतं. म्हणजे जे काही त्याला रिपोर्ट वगैरे काढायचे होते ना ते सगळे काढून त्यानं आता आम्हाला आज बोलवलेलं आहे. म्हणजे 2 वाजता ते बोलले होते की ॲडमिट व्हावं लागेल, तर आम्ही आता जातोय. तर चला आता मी पण निघतेय, तर भेटूया आता आपण, म्हणजे पुढं मी तुम्हाला दाखवतेच, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. घेतलं का याच्यामध्ये फाईल वगैरे?
हा, सगळी लय मोठी फाईल घेतली ना. ही काय हे बघ, गोळ्या बिळ्या देते काय?
मेडिसिन ती
ते गोळ्या कशाला घ्यायच्या?
ते नाही घ्यायचे का?
तिथं थोडी खायचं आहे ते.
बरं चला.
घरीच खायचं आहे.
हो का?
आणि ते दोन्ही टाइम खायचे आहे आणि दोन दोन जेवणाच्या आधी. बाकीचं जेवणानंतर आहे.
हो माहिती मला, एवढं मेडिसिन जात नाही ना मला.
हा.
हो माहिती ना. एक मिनिट मी लॉक लावते जरा. तर इथं ना लगेच आम्ही निघालो होतो. जेवण वगैरे आमचे झाले होते. का आता आम्हाला 2 वाजता तिथं बोलवलेलं होतं, तर 1 वाजता आम्ही घरातून निघालेलो. का आता 1 तास आपल्याला जायला किंवा डॉक्युमेंट वगैरे कंप्लीट करायला लागतात. आणि प्लीज थोडंसं समजून घ्या, का आता माझा आवाज थोडंसं चेंज येतो आहे, का आता बोलता येत नाही मला. म्हणजे हॉस्पिटलमधून आल्यावर मी हा ब्लॉग एडिट करत होते. तर रोज मला एक लाँग व्हिडिओ टाकायचं असतं, म्हणून मी प्रयत्न एवढंच करते की तसं झालंच पाहिजे. तर असो इथून आम्ही निघालो आणि थोडं लांब आहे, म्हणजे अर्धा एक तास तरी आपल्याला लागतात. हेगडेवारमध्ये मी जाते आहे, तिथंच माझी ट्रीटमेंट चालू आहे. चांगलं हॉस्पिटल आहे आणि खरं सांगू तर डॉक्टर पण खूप छान आहे, खूप समजून सांगतात आपल्याला. आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो होतो तर त्यानं कोणतेच आम्हाला टेस्ट करायचे सांगितले नाही, डायरेक्ट बोलले होते की ॲडमिट व्हा आणि तुमचे जे काही दाढी आहेत ना ते आम्ही काढून घेतो, पण तसं आम्हाला मान्य नव्हतं. राजूरच्या बाप्पाला तसं काहीच चालत नव्हतं. ते बोलले सगळे टेस्ट करू आपण, सगळं निगेटिव्ह आलं तरच आपण ते अक्कल दाढ असते ना ते काढूया. तर तरी ते ना जे काही माझे दात काढायचे होते ते काढून घेतले आणि एवढं मला भयंकर त्रास होत होता ना तर मला सांगतासुद्धा येत नव्हतं आणि नुसतं मला चक्कर येत होते. तर एका जागेवर मला त्यानं बसून दिलं आणि ते काही जे बाकीची मेडिसिन वगैरे घ्यायची होते ते घ्यायला गेले होते. आणि खरं सांगू ना तर तुम्ही म्हणणार आता ओव्हर ॲक्टिंग करते, काही पण दाखवतीये, पण हा ब्लॉग ना म्हणजे ही क्लिप राजूरच्या बाप्पानं कधी घेतली मला माहिती नाही. नंतर मी मोबाईल चेक करत होते तेव्हा मला दिसले का तर मला खूप त्रास होत होता आणि त्याच्यामध्ये मी काहीच त्याला सांगू शकत नाही की माझी तुम्ही हे क्लिप घ्या आणि ते क्लिप घ्या म्हणून, का तर खूप त्रास होतोय. त्रास हो. त्याच्यानंतर घरी आलो आम्ही आणि माझी ताई लगेच आले, त्यानं स्वयंपाकसुद्धा केलं आणि माझ्यासाठी ना रवा पण केला. आता आपलं जवळचं कोणी असलंय ना तर आपली अशी काळजी घेतात बघा, नाहीतर कोणी नसल्यावर काहीच होत नाही. पण माझ्या ताईनं सगळ्याला चहा केलं, मला तर चालत नव्हतं पण त्याच्यासाठी चहा वगैरे केलं आणि माझ्यासाठी ना नंतर दळे वगैरे केलं होतं. आता आम्ही दळेच म्हणतो, तुम्ही काय म्हणतात काय माहिती, रव्याचं पातळ करावं लागते, तेच माझ्यासाठी केलं होतं आणि थंड करून मला ना दिलं होतं. आता एका आईसारखं माझी ताई करते, खरंच मोठी आहे म्हणून आहे ना ती जसं आई करते ना माझ्यासाठी तसंच ती करते. मला तर म्हणजे एक खूपच आधार असतो तिचं की नाही ताई आपल्याला करून देणार, नाही ताई आहे तर होऊन जाणार, असं आमचं असतं. त्याने ना टिफिन वगैरे तिथूनच बनवून आणलं होतं राजूरच्या पप्पाचं आणि माझ्यासाठी इथं घरीच बनवलं, का तर ते थंड होणार म्हणून. पण जास्त गोड असल्यामुळं मला ते जात नव्हतं, थोडंसं मी खाल्लं. आणि त्याच्यानंतर राजूरच्या पप्पाचं म्हणणं होतं की तू काही नाही खाल्लं तर तुला चक्कर वगैरे परत येणार का, आता मेडिसिन खूप जास्त होती म्हणून त्यानं सूप आणलं होतं, ते मी घेतलं. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते, भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.